श्री स्वामी समर्थ प्रियाझ लाईफ या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या घरामध्ये जर काही कामांमध्ये म्हणजे कोणतंही आपण काम जर करायला लागलो तर त्या सर्व कामांमध्ये अडथळे, प्रॉब्लेम आहेत ते निर्माण होतात. काम कधीच सरळ मार्गाने होत नाही, अत्यंत प्रमाणात अडचणी येत जातात. आर्थिक परिस्थितीही आपली म्हणावयाशी सुधारत नाही, त्यामध्येही मंदगती असते किंवा आर्थिक जे प्रॉब्लेम आहेत ते आपल्याला सतत येत राहतात. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. यासाठी आपल्याला काही उपाय आणि काही तोडगे आहेत ते आपल्याला वरचेवर करायचे असतात. आपल्या घरातील सुख शांती समृद्धी आहे ही टिकून राहण्यासाठी अशा प्रकारचे उपाय आहेत ते आपल्याला करावे लागतात. तर ते उपाय आणि तोडगे आहेत ते आपण कोणत्या प्रकारचे करू शकतो आणि कोणते करू शकतो हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा. आपल्या घरामध्ये नेहमी आपण देवपूजा करताना म्हणजे देवपूजा झाल्यानंतर आपल्या घरामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका टायमिंगला जो भीमसेन कापूर आहे हा आपल्याला जाळायचा आहे. याने घरातील नकारात्मकता ऊर्जा आहे ही दूर होते आणि सकारात्मकता ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये निर्माण होते. याने आपल्या घरात सुख समृद्धी निर्माण होते. त्याचबरोबर आपल्या जर बाल्कनीत किंवा आपल्या अंगणामध्ये घराच्या छतावरती जर पक्षी जर येत असतील तर त्यांना खाऊ घालायचा आहे. थोडंफार का होईना खाऊ आहे तो आपल्याला म्हणजे द्यायचा आहे ज्यावेळेस पक्षी येतील त्या टायमिंगला. याने आपलं करिअर, नोकरी या ज्या आपले जे कामं असतात नोकरी संदर्भात ही किंवा आपलं कोणतंही जे काम आहे यामध्ये येणारे जे अडथळे आहेत हे दूर होतात आणि घरात सुख शांती समृद्धी आहे ती नांदते. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. याने शनी आणि मंगळ ह्यांचा जो आपल्याला त्रास असतो यामुळे होणारा जो त्रास आहे तो कमी होतो. म्हणून अशा प्रकारचा आपण दिवा आहे तो लावायचा आहे. प्रत्येक शुक्रवारी रात्री लक्ष्मी देवीची पूजा आहे ती आपल्याला करायची आहे आणि तिला दुधास म्हणजे दुधापासून जे बनवलेले जे पदार्थ आहेत, मिठाई किंवा तांदळाची खीर असेल किंवा अशा प्रकारचे जे दुधाचे पदार्थ आहेत या हे जे आहेत ते आपल्याला नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. याने आपल्या घरामध्ये संपत्ती आहे ती म्हणजे संपत्ती आहे ती आपल्याला प्राप्त होते आणि लक्ष्मी माता आहे ती आपल्या घरामध्ये प्रसन्न होऊन राहते. यासाठी हा उपाय करावा. त्यानंतर आपल्या आपलं जे किचन घर आहे यामध्ये आपण नेहमी अन्न आहे ते बनवायचं आहे. म्हणजे काही लोक असं करतात की बऱ्याच वेळा बाहेरून अन्न मागवतात आणि खातात, पण आपल्या घरामध्ये स्वतः जर आपण अन्न जर बनवलं तर याने काय होतं, अन्नपूर्णा माता आहे ती प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीच कमतरता भासत नाही. म्हणून हा जो हा जो उपाय आहे तो आपल्याला नेहमी करायचा आहे. यानंतर जीवनात प्रगती आणि यश मिळण्यासाठी आपल्याला आपले जी पूजा जे घर आहे किंवा आपलं जे मन आपलं जे देवघर आहे ते ते आपल्याला गंगाजल आहे ते नेहमी ठेवायचं आहे.
बुधवारी केस आणि नखे कापल्याने आपल्या घरामध्ये आशीर्वाद आहे तो प्राप्त होतो, म्हणून आपण बुधवारीच केस आणि नखे कापावेत. याने लक्ष्मी माताही प्रसन्न होते, म्हणून या दिवशी आपण हे करावे. आपल्या जो घरातील किचन ओटा असतो तो नेहमी म्हणजे काळ्या रंगाचा नसावा. जर आपला काळ्या रंगाचा असेल तर तो आपण नक्कीच बदलावा किंवा त्याला कलर आहे तो देऊन घ्यावा. जर काळ्या रंगाचा असेल तर नकारात्मकता शक्ती आहे ही खेचून घेण्याची काळ्या रंगामध्ये ताकद असते. म्हणून आपली जी कामं आहेत म्हणजे जी आपण आपल्या घरात जे आपण जी काही कामं करतो किंवा आपल्या व्यवसायात कुठलंही आपलं जे काम करतो त्या कामामध्ये अडथळे येतात, म्हणून आपण आपला किचन कट्टा काळा रंग सोडून दुसऱ्या कोणत्याही रंगाचा असावा. आपल्या स्वयंपाकघरातील मीठ कधीही हे संपून द्यायचं नाही. मीठ म्हणजे लक्ष्मी मातेचं प्रतीक आहे, म्हणून आपल्या घरातील मीठ हे कधी संपवायचं नाही. यामुळे आपलं जीवन आहे ते विस्कळीत होतं आणि घरामध्ये नकारात्मकता शक्ती निर्माण येतेच, म्हणजे अलक्ष्मीचा शिरकाव आहे तो होतो. आजकाल बरेचसेच लोक आहेत हे टी व्हीच्या रूममध्ये म्हणजे लिव्हिंग रूममध्ये टी व्ही पाहत पाहत जेवण करतात आणि स्वयंपाक जो आपलं स्वयंपाकघर आहे म्हणजे जे किचन आहे तिथं बसून जेवण करत नाहीत. पण आपण असं करू नये. आपण आपलं जे किचन घर आहे म्हणजे किचन आहे तिथेच आपण बसून जेवण आहे ते करायचं असतं. याने लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि अन्नपूर्णा मातेचाही आपल्याला आशीर्वाद आहे तोही मिळतो. बऱ्याच महिलांना अशी सवय असते की बिना आंघोळ करता स्वयंपाक करण्याची, पण अशा प्रकारे आपण स्वयंपाक करू नये. आंघोळ करूनच आहे तो आपण स्वयंपाक करावा. याने आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी आहे ही टिकून राहते. यासाठी आपण आंघोळ करूनच स्वयंपाक करावा. आपण आठवड्यातून एकदा तरी मोहरीच्या तेलाचा दिवा आहे तो आपल्या देवघरात लावायचा आहे आणि त्यामध्ये दोन लवंगा आहेत त्या टाकायच्या आहेत. याने म्हणजे आपल्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा आहे ती निर्माण होते. लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यासाठी हा उपाय आहे तो करावा. दर गुरुवारी आपण तुळशीची अखंड रोपाला दूध अर्पण करावे, अत्यंत शुभ मानले जाते. याने आर्थिक परिस्थिती आहे ही झपाट्याने सुधारते. त्यासाठी हा उपाय आपण नक्कीच करावा. आपलं जे घर आहे त्या म्हणजे घराचे दरवाजे एकाच रेषेत असे तीन नसावेत. याने वास्तुदोष आहे असा निर्माण होतो. त्यासाठी आपलं जे घर आहे त्याचे दरवाजे एका रेषेत नसावेत. आपल्या घरामध्ये तुटलेल्या ज्या खराब झालेल्या झालेल्या ज्या वस्तू आहेत त्या अनावश्यक आहेत, ह्या आपल्या घरामध्ये ठेवू नयेत. याने नकारात्मकता ऊर्जा आहे ते निर्माण होते आणि सर्व कामांमध्ये अडथळे निर्म निर्माण होतात. त्यासाठी त्या आपण लगेच दूर आहेत त्या कराव्या किंवा आपल्या घरातून बाहेर काढून टाकाव्यात.
आपल्या घरातील जो नळ असतो, बाथरूमचा असो किंवा किचन, कुठलाही एखादा नळ असेल तो टिपकत असेल, सतत त्याच्यातून जर पाणी गळत असेल तर तो असेल तर तो दुरुस्त करून घ्यावा. कारण अशा प्रकारे जर पाणी जर गळलं तर याने नकारात्मकता शक्ती आहे ही खेचून घेतली जाते आणि आपल्या घरामध्ये प्रॉब्लेम निर्माण होतात. यासाठी आपण नळ आहे हा दुरुस्त करून घ्यावा. घरातील जे आपण तुळशीचं रोप जे आहे आपण जे बाहेर ठेवतो ते नेहमी उत्तर, पूर्व किंवा पश्चिम या दिशेलाच असावं. जास्तीत जास्त करून ईशान्य कोपरा आणि उत्तर दिशेलाच असावं, ते दक्षिण दिशेला कधीही असू नये. याने आर्थिक प्रॉब्लेम, आर्थिक अडचणी आहेत ह्या निर्माण होतात, घरात अशांतता निर्माण होते. यासाठी ते आपण उत्तर दिशेला किंवा ईशान्य कोपऱ्यातच ठेवावे. आपण कधीच अंथरुणावरती बसून अन्न हे खायचे नसते. याने आपल्याला वाईट प्रकारची स्वप्न पडतात आणि आपल्या घरामध्ये समृद्धी येत नाही. त्यासाठी आपण नेहमी अन्न आहे ते अंथरुणावर न बसता खाली आपण आसन टाकून बसून अन्न आहे ते खायचं आहे. आपली जी चप्पल आहे किंवा जे चप्पलचं स्टँड आहे ते ते आपण चप्पल आहे ते काढावे आणि चप्पलचे जे स्टँड आहे ते आपल्या मुख्य दरवाजाच्या तेथे नसावं, कारण तेथे जर असेल तर मुख्य दरवाजावरती आपण ठेवूच नये, कारण लक्ष्मी माता आहे ते आपल्या घरामध्ये प्रवेश करते. पण अशा प्रकारे आपली लक्ष जी चप्पल आहे ती नकारात्मकता शक्ती आहे ती आपल्या पायांबरोबर तिच्या त्या धुळीबरोबर येत असते, त्यामुळे लक्ष्मीमाता आपल्या घरात प्रवेश करत नाही. यासाठी आपण आपलं जे चप्पलचं स्टँड आहे किंवा आपल्या दारामध्ये चप्पल आहे त्या ठेवू नयेत, एका बाजूला अशा ठेवाव्यात. याने लक्ष्मी माता जर आपण साईडला जर ठेवलं, घरासमोर जर चप्पल जर नसते तर लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि आपली आर्थिक परिस्थिती आहे ही सुधारते. आपल्या घरामध्ये लक्ष्मी माताचा प्रवेश आहे तो होतो. याने आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धीही नांदते, कारण जेथे लक्ष्मी माता आहे तेथे सुख शांती समृद्धीही आहे. यासाठी अशा प्रकारचे उपाय आहेत ते आपण नेहमी आपल्या वागण्यातून किंवा आपण नेहमी अशा प्रकारचे जे उपाय आहेत आणि जे तोडगे आहेत ते आपण नेहमी करावेत. याने आपल्या घरामध्ये बरकत आहे आणि आर्थिक परिस्थिती आहे ही नक्की सुधारेल. श्री स्वामी समर्थ.